Usha's Art Nasik आपल्या या चॅनलमध्ये व एकदम हॉटेलसारखी कांद्याची कुरकुरीत भजी आपल्या या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण पालकची व कांद्याची अगदी हॉटेलमध्ये जशी कडक आणि कुरकुरीत अशी क्रिस्पी अशी भजी बनवतात ना, त्याचप्रमाणे आज आपण घरी बनवणार आहोत व अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि पटकन अशी. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पाऊस पडत असताना घरात मस्त कांद्याची कुरकुरीत भजी आणि त्यासोबत गरमागरम चहा हा बेतच काहीतरी वेगळा असा झकास असा वाटतो. अगदी तसाच काहीसा बेत आज मी बनवला होता. खूप छान म्हणजे बाहेर असे पावसाचं वातावरण झालेलं होतं, पाऊस पडत होता आणि मग इच्छा झाली होती की चला आपण काहीतरी चटपटीत कुरकुरीत असं काहीतरी खाऊया आणि बनवूया. तर मग त्यासाठी मी आज कांद्याची भजी बनवलेली आहेत. अगदी हॉटेलमध्ये जशी मिळतात तशीच परफेक्ट बनली गेली. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करावा. कांद्याची भजी बनवत असताना मी सोबत पालक होता घरात, मस्त पालकची देखील अशीच या पद्धतीने भजी बनवलेली आहेत. तर सर्वप्रथम भजी बनवण्यासाठी मी इथे कांदे तीन ते चार घेतलेत, मस्त अशी विळ्याने कापून घेतलेले आहेत. जर तुम्हाला चाकूने असा उभा या प्रकारे जर कांदा आणि असा पातळ पातळ जर कापता येत असेल ना तर नक्की कापा. मला चाकूने कांदा कापता येत नाही तर मग मी इथे विळ्याचा वापर करते. तर विळ्याने असा मस्त पटपट पटपट असा कांदा आपण छान असा पातळ पातळ साईजमध्ये, खूप असा जाडसर आपल्याला हा कांदा कापायचा नाही. भरपूर असा कांदा आपल्याला या भजीसाठी लागणार आहे, त्यामुळे आणि बेसन पिठाचंही प्रमाण आपल्याला तितकंच घ्यायचं आहे. त्यामुळे कांद्याची जी हॉटेलमध्ये भजी बनली जातात ना त्यात कांदा बरेच म्हणजे भरपूर प्रमाणात वापरला जातो. म्हणून मी इथे छान मस्त कांदे असे याप्रमाणे छान कापून घेतलेत. त्यानंतर आता हा कांद्याचा जो का किस आहे कापून तयार झालेला तो असा या पद्धतीने हाताने छान कुस्करून घ्यायचा. सर्व कांद्याचे जेही लेयर असतील ना ते असे छान असे वेगवेगळे सुटसुटीत झाले पाहिजे या पद्धतीने. आता आपण करू बघू शकता तुम्ही किती सुटसुटीत असे मस्त असे आपण कांदे कापून घेतलेले आहेत. नऊ ते दहा लसणाच्या छान पाकळ्या घेतल्या, छान आपण असं त्या मस्त खलबत्त्यात कुटून त्याची पेस्ट आपण तयार करून घेणार आहोत. आता आपण पीठ तयार करण्यासाठी सुरुवात करून घेऊया. तर सर्वप्रथम मी एका भांड्यामध्ये उभा चिरलेला जो कांदा आहे मस्तच कुस्करून घेतलेला आहे. सर्वात महत्त्वाचं कांदा कुस्करून घेणं फार गरजेचं आहे आणि शक्य होईल तितकं पातळ कांदा कापायचा, त्यामुळे भजी छान बनली जातात आणि कुरकुरीत जास्त बनली जातात. तर सर्वप्रथम मीठ लावून घेतलं कांद्याला मी आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण थोडीशी हळद घालून घेणार आहोत, जिरे घालून घेणार आहोत. चवीनुसार आपल्याला यामध्ये लाल तिखट देखील घालायचं आहे. तसेच मस्त चवीसाठी धणे पावडर थोडीशी आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तुम्ही जितकं तिखट खातात ना त्याप्रमाणे तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आणि हो, कांद्याच्या भजीची जर मजा वाढवायची असेल ना तर यामध्ये थोडासा कढीपत्ता छान मस्त तुम्ही अख्खे पाने जरी टाकले तरी चालेल किंवा चिरून पानं टाकली तरी देखील चालेल. तर मस्त मी इथे सर्व मसाले यामध्ये घालून घेतलेले आहेत. त्यानंतर कढीपत्त्याची पानं ताजी ताजी होती मस्त, ती देखील मी घालून घेतलेली आहे. कोथिंबीर माझ्याकडे अवेलेबल नव्हती, त्यामुळे मी इथे कोथिंबीर नाही टाकलेली. लसणाची जी आपण पेस्ट बनवलेली आहे ती देखील घातलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भजी म्हटलं की ओवा आला आणि ओवा छान मस्त हातावर असं चोळून टाकायचा आहे. आता आपली भजी छान कुरकुरीत व्हावी यासाठी मी इथे दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ वापरणार आहे आणि त्यामध्ये एक ते दीड वाटी बेसन पीठ घालून हे मिश्रण छान आपल्याला पाणी न टाकता एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही लक्षात ठेवा, आपल्याला पाणी न टाकता हे मिश्रण एकजीव करायचं आहे. अगदीच हे मिश्रण खूप कोरडं वाटलं ना तर तुम्ही पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना त्या चमच्याने एक दोन चमचे पाणी तुम्ही घेऊ शकता, तितकं तुम्ही टाकू शकतात. पण लक्षात असू द्या, तुम्ही इथे बघू शकत असाल मी किती पाण्याचा वापर केलेला आहे. कारण काय होतं, हे पीठ जे आहे ना कांद्यामध्ये मिक्स झाल्यानंतर तुम्हाला हवं तितकं बेसन पीठ तुम्हाला तर घ्यायचंच आहे, परंतु ते लवकर मिक्स होत नाही आणि खूप जास्त सुट्टं सुट्टं होतं. तर त्यामुळे काय होतं, ते आपल्याला जी भजीचा जो एक आकार किंवा छान असं टेक्चर बनलं जात नाही, म्हणून अगदी आपल्याला दोन एक चमचेच पा पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं. मी एका बाजूला गॅसवरती मस्त तेल गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे ठेवलेलं आहे. ही भजी खायला जितकी छान म्हणजे टेस्टी इतकी छान लागतात ना, आणि या पद्धतीने अगदी जर तुम्ही एक दोन चमचे पाणी जर वापरलं ना तर ही भजी बघा तुम्ही कधी कधी तुम्हाला जाणवलं असेल की ही कांद्याची जी कोरड्या पिठातली जी भजी असतात ना ती खूप जास्त कडक बनली जातात किंवा थंड झाल्यानंतर खाऊ वाटत नाही, अशी राट बनली जातात. तर अगदी थोडंसं पाणी वापरायचं आहे आपल्याला, यात सोडा घालायचा नाही, काहीच नाही, दुसरं आपल्याला कोणतीही वस्तू यामध्ये टाकायची नाही. अगदी एक दोन चमचे पाण्याची पाण्याचं प्रमाण आपण हे पीठ मळताना जर घातलं ना तर भजी राट बनली जात नाही किंवा अशी खूप कडक किंवा दडस म्हणता येईल तशी बनली जात नाही. मस्त असं आपलं हे पीठ तयार करून झालेलं आहे. आता आपण मस्त अशी तेलामध्ये आपण ही भजी सोडून घेणार आहोत. तेल छान गरम करून घ्यायचं, गॅसची आच जी आहे ती मध्यम ठेवायची आहे आणि भजीला कोणताही आकार द्यायचा नाही आपल्याला. आपण इतर वेळी जशी गोल गोल भजी टाकतो किंवा बोटांनी सोडतो ना तशी अजिबात सोडायची नाही. तुम्हाला जशी ती कुस्करून सोडता येईल ना तशी ती भजी सोडून द्यायची. त्याला एक नॅचरली जो आकार मिळतो ना तो बघायलाही छान वाटतो आणि ते तळल्यानंतर जो कडकपणा, कुरकुरीतपणा जो ह्या भजीमध्ये उतरणं उतरतो ना त्याची बातच काहीतरी वेगळी आहे. तर तुम्ही पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, एकदा कांद्याची भजी नक्की करून खा घरी आणि आनंद घ्या मस्त या रेसिपीचा. मस्त आपल्याला ही भजी अगदी खूप जास्त गरम तेलामध्ये भा म्हणजे तळून घ्यायची नाही, नाहीतर ती करपून जळू शकतात आणि त्याची चव पण बिघडू शकते. तर आपल्याला तेल सुरुवातीला छान गरम करून घ्यायचं आणि मस्त मध्यम गॅसवरती आपण ही भजी छान तळून घेणार आहोत खरपूस अशी लालसर रंग होईपर्यंत. घरात थोडासा पालक देखील होता, मी याच पिठामध्ये थोडासा पालक चिरून टाकला आणि त्याची देखील भजी बनवलेली आहेत. पण तुम्हाला खरं सांगू का मैत्रिणींनो, कांद्याच्या भजीपेक्षा पालकची ही कुरकुरीत आणि कोरड्या पिठात जी जी भजी असतात ना, तो भारी, एकदम भारी लागली आणि खरंच खूप छान चवीला बनली देखील होती. तुम्ही देखील एकदा नक्की या दोन्हीही भजीचा एकदा ही रेसिपी एकदा घरी ट्राय करून बघा, आवडेल नक्की तुम्हाला. आणि हो, तिखटाचं प्रमाण मात्र तुमच्यानुसार तुम्ही टाकायचं आहे. ह्या भजीसोबत सॉस वगैरे काही नाही, फक्त एक तळलेली मिरची असेल ना तर वा, काहीतरी बातच वेगळी असेल नाही का. तर अशीच आपली ही रेसिपी छान अशी भन्नाट अशी बनलेली आहे. आपल्या व्हिडिओवरती भरपूर छान छान रेसिपी अजूनही अपलोड केलेले आहेत, तुम्ही एकदा नक्की चॅनलला भेट द्या, बाकीचेही व्हिडिओ नक्की एकदा बघा. भजीचा रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे आणि खूप छान अशी तळली गेलेली आहेत. याच पद्धतीने मी सर्व भजी छान मस्त करून घेणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, लक्षात ठेवा, नुसतंच कोरडं पीठ जर घेतलं ना तर त्याची जी भजी बनली जातात ना ती थोडीशी राट बनली जातात, अगदी कोमट झाल्यानंतर देखील ती खाऊ वाटत नाही, अशी दडस बनली जातात. तर अगदी थोडंसं पाणी आपल्याला घालायचं आहे, अगदी एक किंवा दोनच चमचे पाणी टाकायचं आहे. आणि त्यानंतर पीठ छान मस्त असं एकजीव करून घ्यायचं आणि त्याची हव्या त्या आकारामध्ये जसे तुम्हाला तेलात सोडता येईल कुस्करून कुस्करून तसं आपल्याला ते पीठ भजीचं जे आहे ते तेलात सोडून द्यायचं आहे. त्याला तो आपला स्वतःचाच एक आकार बनला जातो ह्या भजीचा आणि मस्त बनली जातात ही भजी. पालकची भजी तर चवीला अप्रतिम लागली त्या दिवशी, खरंच खूप सुंदर लागली, मस्तच एकच नंबर. भजी तळताना मात्र लक्षात ठेवायचं आहे, मंद गॅस किंवा मध्यम आचेवर आपल्याला ह्या ही भजी छान तळून घ्यायची आहेत. खूप जास्त मोठ्या गॅसवरती किंवा कडक तेलामध्ये भजी सोडू नका, नाहीतर जळू शकतात. किंवा खूप जास्त थंड तेलातही पीठ सोडायचं नाही किंवा मंद गॅसवर देखील तळायचं नाही, त्याने काय होईल, भजी खूप जास्त तेलकट देखील होऊ शकतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट आपली अशी आहे, तांदळाचं पीठ आपण एक दोन तीन चमचे यात घातलेलं आहे, त्यामुळे भजीचा जो कुरकुरीतपणा आहे ना तो भलताच छान वाढलेला आहे. तर कोणतीही भजी करताना तुम्ही एक दोन चमचे तांदळाचं पीठ जर घातलं ना तर भजी खूप छान मस्त कुरकुरीत क्रिस्पी अशी बनली जातात आणि तेलकट देखील कमी होतात. शिवाय आपण भजी बनवताना कढीपत्त्याची जी पानं वापरलेली आहेत ना ती तळल्यानंतर त्याची चव अप्रतिम लागते. एकदा ट्राय करून बघा तुम्ही. आणि मुलं असंही पण कढीपत्ता भाजीत वगैरे टाकला की बाहेर काढून टाकतात नाही का, तर त्यापेक्षा जर असं भजीत जर कढीपत्ता चिरून टाकला किंवा तुम्ही अख्खा जरी टाकला ना तो तळल्यानंतर खूप छान लागतो. तर आपली ही रेसिपी आज तयार झालेली आहे. पालकची भजी व कांद्याची कुरकुरीत अशी ही दोन्हीही भजी आपली मस्त तयार झालेली आहेत. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.